Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त सुंठवड्याची रेसिपी घेऊन आलेलो आहोत. आपल्या लाडक्या बाळगोपाळासाठी पौष्टिक आणि औषधी असा सुंठवडा करणार आहोत. चला तर सामग्री बघू. खोबरं घेतलेलं आहे आपण, सुकं खोबरं एक वाटी खिसून. खारका घेतलेला आहे, दहा दहा खारका घेतल्यात, बिया काढून मी त्याची पावडर करून घेतलेली आहे मिक्सरला. हे सुंठ आहे, ह्या सुंठेचंच इथे मी पावडर घेतलेली आहे. एक चमचा बडीशेप, एक चमचा तीळ, एक चमचा खसखस, एक चमचा ओवा, अर्धी वाटी आपल्याला खडीसाखर घ्यायची आहे, अर्धी वाटी धने घ्यायचे आहेत, थोडेसे ड्राय फ्रूट्स आणि विलायची घ्यायची आहे. आता आपण खोबरं एक वाटी घेतलेलं आहे, ते आपण खरपूस भाजून घेऊया. लो टू मीडियम गॅसवरच अगदी रंग अगदी खरपूस करून घ्यायचा आपल्याला. थोडासाच रंग बदल बदलायचा आपल्याला, जास्त असं नाही, खरपूस करून घ्यायचं आपल्याला. खोबरं हलकं गरम झालेलं आहे, आता आपण हे काढून घेऊया. ह्यातच आपल्याला अर्धी वाटी धने घालायचे आहेत, ते सुद्धा आपल्याला हलकेसे गरम करून घ्यायचे, म्हणजे वास छान येणार आपल्या सुंठवड्याला. हलकेसे गरम करायचे, जास्त नाही, अगदी कलर नाही चेंज करायचा, म्हणजे मिक्सरमध्ये ते चांगले बारीक होणार. असे थोडे आपण असे परतून घेतले ना तर ते मिक्सरला लगेच बारीक होणार. तेवढंच करून घ्यायचं आपल्याला, खूप जास्त पण नाही काळपट वगैरे कलर नाही करायचा, साधारण गरम करून घ्यायचे साधारण आपल्याला. आता हेही आपण काढून घेऊया. आता ह्यातच आपल्याला एक चमचा बडीशेप, एक चमचा तीळ आणि अर्धा चमचा खसखस यात आपण छान परतून घेणार आहोत. ओवाही आपण त्यातच घालूया.
लो फ्लेमवरच करून घ्यायचं आहे आपल्याला, खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. वास सुंदर सुटलेला आहे. ओवा, बडीशेप, तीळ, अगदी सर्व औषधी गुण आहेत. सुंठवडा आयुर्वेदिकच सर्व सर्व आहे, त्यामध्ये औषधी गुणधर्म असणारेच आपण वापरलेला आहे सर्व सुंठवड्याला. आता हेही आपण काढून घेऊया. आता ह्या दहा खारका आपण बिया काढून मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, तेही थोडंसं आपण परतून घेणार आहोत. पावडरही मिळते खारकाची, ती वापरली तरी चालेल. मी घरात खारकाच होत्या माझ्या, त्या मी बिया काढून फोडून त्याचे तुकडे करून मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आता हेही काढून घेऊया आपण. ड्रायफ्रुट्स घालूया, थोडेसे गरम करून घ्यायचेत फक्त आपल्याला. ड्रायफ्रुट्स थोडे गरम करून घ्यायचे फक्त, आपण मिक्सरला लावून घेणार आहे आपण सर्व एकत्रच. आता हे सर्व थंड करून घेऊया आणि आपण सर्व मिक्सरला बारीक करून घेऊया. थोडं खोबरं आपण बारीक करून घेणार आहे आणि थोडं असं हाताने चुरून आपण घालणार आहोत. आता ह्यामध्ये आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व भाजून भाजलेलं जिन्नस काढून घेतलेले आहे, त्यातच आपण अर्धी वाटी खडी साखर घालणार आहोत, सुंठ पावडर दोन चमचे, वेलची पावडर अर्धा चमचा आणि थोडंसं खोबरं थोडं आपण हाताने चुरून घालणार आहोत. आता हे सर्व आपण बारीक करून घेऊया. मिक्सरला असं आपण बारीक करून घेतलेला आहे सुंठवडा. ह्यातच मी थोडं खोबरं असं टाकलेलं आहे, सुकं खोबरं आपण भाजलेलं काढून घेतलं होतं मी थोडं थोडं आपण मिक्सरलाच लावलंय आणि असं एकत्र करून घेऊया आपण. खूप छान वास येतोय सुंठवड्याला आपल्या. आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया.
हा सुंठवडा आपला तयार झाला आहे. हा सुंठवडा रामनवमी, कृष्ण जन्माष्टमी, हनुमान जयंतीला प्रसादासाठी केला जातो. औषधी आहे, औषधी गुणधर्मांनी बनवलेला आहे, आरोग्यदायी आहे. हा सुंठवडा इफेक्टिव्ह सुद्धा आहे. ज्यांना पित्ताचा त्रास आहे अशांनी हा सुंठवडा रोज सकाळी थोडा थोडा खावा, म्हणजे पित्ताचे विकार किंवा ज्यांना डोके दुख दुखी आहे, खोकला येतो वारंवार, त्यांनी असा हा सुंठवडा करून ठेवला आणि रोज थोडा थोडा सकाळच्या वेळेस अर्धा अर्धा चमचा खाल्ला तरी इफेक्टिव्ह आहे. हा असा आपला सुंठवडा तयार झाला आहे. प्रसादासाठी आज गोकुळाष्टमीच्या प्रसादासाठी आपण केलेला आहे सुंठवडा. तुम्हाला आवडला का सुंठवडा? माझी रेसिपी आवडली का सुंठवड्याची? चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंटमध्ये सांगा तुम्हाला आवडली का माझी रेसिपी. Thank you.